गुन्हेगारांना सोबत घेऊन चर्चासत्र उधळायचं, लोकांना बोलू द्यायचं नाही, हा अधिकार तुम्हाला कोणी दिला आहे? लोकांना दडपशाहीने गप्प करण्याची ही पद्धत चालणार नाही. व्यवस्थेवर चर्चा तर होणारच आणि अशा चर्चासत्रात मी सुद्धा उपस्थित राहणार, त्यामुळे शिस्तीत राहा असा इशारा भाजप नेते खासदार निलेश राणे यांनी दिला आहे. रस्त्याच्या बिकट अवस्थेसह अनेक प्राथमिक प्रश्नांमुळे त्रस्त झालेले RATNAGIRI तील सामान्य नागरिक नागरिक रविवारी शहरातील एका हॉटेलमध्ये एकत्र येणार होते. यामध्ये जी पालिका व्यवस्था आहे तिथपर्यंत हा जनतेचा आवाज कसा पोहोचवायचा यावर चर्चा होणार होती. मात्र ही सभा होण्यापूर्वीच ती उधळण्यात आली. मुद्दे मांडणाऱ्यांना बोलूच न देता त्यांना धमकावण्यात आलं, धक्काबुक्की करण्यात आली. या पार्श्वभूमीवर भाजपा नेते निलेश राणे आक्रमक झाले आहेत. या सभेत जो प्रकार झाला तो सर्वसामान्यांचा आवाज दाबण्याचा प्रकार असून RATNAGIRI ला एकोणीसशे नव्वद मधलं बिहार करायचं आहे का असा सवालच त्यांनी उपस्थित केला आहे. सामान्य माणसे RATNAGIRI तील व्यवस्थेबद्दल बोलायला आली होती, त्यांना व्यक्तीबद्दल बोलायचे नव्हते, तरीही त्यांना बोलू दिले नाही. सभेत जे पन्नास साठ जण घुसले त्यातले अर्धे मुस्लिम होते, त्यांच्यात गुन्हेगारी पार्श्वभूमीची माणसे होती. म्हणजे अशा लोकांना घेऊन नागरिकांना धमकवायचं, त्यांना घाबरवायचा अधिकार कोणी दिला असा सवाल निलेश राणे यांनी उपस्थित केला आहे. यात सभेत घुसलेल्याने महामार्गाचा मांडलेल्या मुद्द्याचाही निलेश राणे यांनी समाचार घेतला. महामार्गाच्या मुद्द्यावर गडकरी साहेबांसोबत मीटिंग लावा आणि कशामुळे केवळ RATNAGIRI चा भाग आतापर्यंत अपूर्ण राहिला याचाही हिशोब लागला पाहिजे. बाकीचा महामार्ग होतो, RATNAGIRI चा भाग का रखडतो याचाही हिशोब झाला पाहिजे. आम्ही उगाच कोणावर टीका करत नाही, पण आमच्या नेत्यांवर टीका केली आहे तर ती अजून घेतली जाणार नाही. शिस्तीत वागा. RATNAGIRI त जर कुणाला विषयावर विषयावर व्यवस्थेवर चर्चा करायची असेल तर ती झालीच पाहिजे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सहकार्याने सुद्धा गप्प बसू नका. माझी येण्याची वाट न बघता आपण या मातीचे देणे लागतो हे समजून मैदानात उतरा, लोकांची साथ द्या. लोकांची चर्चा करायची असेल तर लावा चर्चासत्र, व्यक्तीवर नाही विषयावर चर्चा करू. मीही त्या चर्चासत्रात येतो. आता सभा उधळतायत, घोषणा देतायत, उद्या घरात घुसायला मागे पुढे पाहणार नाहीत. सामान्य लोकांच्या अंगावर जातायत, उद्या तुमच्या अंगावर जातील, कोणावरही हात टाकतील, त्यांची वाट बघायची का? मी सुद्धा युतीचा कार्यकर्ता आहे, पण सामान्य माणसावर हात टाकला जात असेल तर ते मी सहन करणार नाही. भाजपा कार्यकर्त्यांनी लोकांची बाजू घेऊन मैदानात उतरा असेही निलेश राणे म्हणाले.
काल RATNAGIRI मध्ये जो प्रकार घडला तो आपण सगळ्यांनी बघितलाच असेल. मला जे काय माहिती मिळाली त्याच्यामध्ये सामान्य लोक, जनता ही काही पक्षाच्या लोकांसोबत एकत्र येऊन चर्चासत्र त्यांनी ते आयोजन तिथे केलं होतं आणि त्यांना चर्चा करायची होती. आणि मला जी माहिती मिळाली ती कुठल्या व्यक्तीवर चर्चा नव्हती, त्यांना कुठल्या व्यक्तीवर टीका करायची नव्हती, तर व्यवस्थेवर किंवा जे RATNAGIRI ला हवं आहे, का मिळत नाहीये, कुठे काय चुकतंय, अशा विषयांवर त्यांना ती चर्चा करायची होती. तर त्याच्यामध्ये चूक काय? जर व्यक्तीवरती चर्चा नसती आणि विषयांवर असती तर ती चांगली गोष्ट आहे.
जी सभा उधळली गेली ती कशासाठी उधळली गेली, काय कारण होतं? म्हणजे चर्चाच करू नये. आम्ही लोकप्रतिनिधी होतो, माझ्या घरात लोकप्रतिनिधी आहेत, मतदारसंघ सांभाळतात, त्यांना कधी असं वाटलं नाही की चर्चाच होऊ नये लोकांची. ही पद्धत कुठली चालू झाली RATNAGIRI मध्ये मला माहित नाही. आपल्याला RATNAGIRI चा बिहार करायचा आहे का नव्वद सालीचा? हे कधीतरी आपल्याला विचार करणं भाग आहे की नेमकं काय चाललंय. काल काय धक्काबुक्की झाली आणि जे काही लोक जे काही सभा उधळायला गेले होते ना, जी काही लोक गेली होती मला माहित नाही, चाळीस पन्नास जी काही लोक गेली होती त्याच्यापैकी सत्तर टक्के मुसलमान होते आणि त्या मुसलमान मुसलमानांपैकी काही लोक नंबरकारी होते. तुम्ही नंबरकारी लोकांना तिकडे जाऊन आंदोलन करता, काय म्हणून तुम्हाला कोणी अधिकार दिला तो? तुम्ही चर्चा करा, काही हरकत नाही. आमच्यासारखा माणूस आला असता तिकडे काल चर्चेला, ते झालं असतं का? पोलिसांनी याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे स्वतःहून. ते बिंदास आले, धक्काबुक्की केली, लोकांना धमक्या दिल्या, माईक पकडून पकडून घोषणा देत होते. महामार्गाचा विषय काढला. माझा चॅलेंज आहे महामार्गासाठी. जे काल बोलत होते ना महामार्गाच्या आम्ही टीका करू का, लावा एकदा गडकरी साहेबांकडे मीटिंग, मलाही बघायचं त्या मीटिंगमध्ये काय होतं ते आणि कशामुळे फक्त RATNAGIRI चाच पॅच महामार्गाचा झाला नाही ह्याचाही एकदा कधीतरी हिसाब लागला पाहिजे. बाकी सगळीकडचा महामार्गाचा पॅच होतो, फक्त RATNAGIRI चाच का होत नाही ह्याचा कधीतरी हिशोब लागला पाहिजे. आम्ही तोंड उघडत नाही म्हणजे आम्ही काय आम्हाला उगाच कोणावर टीका करायला आवडत नाही, पण तुम्ही पण आमच्या नेत्यांवर जर असं उघड बोलत असाल तर आम्ही काय गप्प बसायला इथे बसलेलो नाही. आताही शिस्तीत वागा, लक्षात ठेवा. आणि कोणाला जर RATNAGIRI मध्ये चर्चा करायची असेल व्यक्तीवर नाही विषयांवर, तर ती झालीच पाहिजे. माझी भारतीय जनता पक्षाच्या RATNAGIRI च्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की गप्प बसू नका. नेहमी मी येईन आणि काहीतरी करीन याची वाट बघू नका. आपण पण काहीतरी त्या मातीचं देणं लागतो. उतरा मैदानात, द्या साथ लोकांची, कोणाशीही घाबरू नका. लोकांना जर चर्चा करायची आहे लावा ते चर्चासत्र, मी येतो. व्यक्तीवर चर्चा करणार नाही, ही अट आहे माझी, पण विषयांवर चर्चा करू. पण आता गप्प बसू नका. हे आज सभा उधळतायत, घोषणा देतायत, हे घरात घुसतील नंतर मग काय कराल? आज सामान्य लोकांच्या अंगावर चालले आहेत, उद्या तुमच्या अंगावर जातील, घरात घुसतील, कोणावरही हात टाकतील. त्या दिवसाची वाट बघायची का आपल्याला? म्हणून आम्ही पक्षातले कार्यकर्ते आहोत, युतीतले कार्यकर्ते आहोत, आम्हाला आमच्या मर्यादा माहिती आहेत. मर्यादा ओलांडणारा माणूस मी नाही, मर्यादेत राहून काम करणारा माणूस आहे. पण जर सामान्य लोकांवर असे हात टाकले जाणार असतील तर ते काय मी सहन करणार नाही. आणि माझी भारतीय जनता पक्षाच्या माझ्या सहकाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की घ्या लोकांची बाजू, मैदानात उतरा आणि जर लोकांना चर्चा हवी असेल लावा ते चर्चासत्र, मी येतो, बघूया मग काय होतं ते.